नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या बातमीची. भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंचे पस्तीस आमदार फोडण्याच्या बेतात आहे अशी बातमी दोन दिवसापूर्वी सामनाने दिली. या बातमीवर राजकीय वर्तुळात चर्चा आहे. खरोखरच भाजप एकनाथ शिंदेना असा फटका देणार आहे का? का भाजपचा हा केवळ इशारा आहे? या बातमीमध्ये काही तथ्य आहे का? एकनाथ शिंदेंचे पस्तीस आमदार भाजपच्या जाळ्यात फसले आहेत का? या सर्व प्रश्नांची चर्चा करण्याचा प्रयत्न मी आज करणार आहे. लक्षात घ्या, राजकीय बातमी आज आली म्हणजे त्याचे परिणाम उद्या आपल्याला दिसतीलच असं नाही. हे परिणाम सहा महिन्यांनी दिसू शकतात, हे परिणाम वर्षांनी, दोन वर्षांनी सुद्धा दिसू शकतात. आज जर भाजप असा विचार करत असेल की शिंदेंचे आमदार फोडून आपल्याला शिंदेंना धडा शिकवता येईल किंवा आमदार फोडल्यावर आपल्याला शिंदेंची गरजही उरणार नाही, तर त्यामध्ये तथ्य आहे असं म्हणावं लागतं, हे लक्षात घ्या. काय झालंय, शिंदे नाराज आहेत, शिंदेचे नाराज, शिंदेचे आमदार नाराज आहेत. एकूण हे सगळं नाराज सेना असं प्रकरण झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, अगदी देवेंद्र फडणवीस सरकारचा शपथविधी झाल्यापासूनच शिंदेना काही बरे दिवस दिसलेले नाहीत. एक तर देवेंद्र फडणवीसांनी त्यांचे अधिकार कमी केले, त्यांच्या मंत्र्यांचे अधिकार कमी केले, आर्थिक निर्णयाचे अधिकारही त्यांच्या खात्यातून काढून घेतले गेले किंवा कमी केले गेले. अगदी सचिव नेमण्याचं स्वातंत्र्यही या मंत्र्यांना नव्हतं. त्यानंतर अनेक मंत्र्यांवर आरोप झाले. यापैकी काही जणांना सोडचिठ्ठी दिली जाईल, त्यांना घरी पाठवलं जाईल असं म्हटलं जात होतं, पण देवेंद्र फडणवीसांनी ते केलं नाही. या मंत्र्यांची केवळ कान उघडणी केली आणि मंत्रिमंडळ चालू राहिलं. आता परवा तुम्हाला लक्षात असेल, मी एक व्हिडिओ बनवला होता गेल्या आठवड्यामध्ये की एकनाथ शिंदे आणि अमित शहांच्या बैठकीत काय झालं. त्याआधी मी तुम्हाला हेही सांगण्याचा प्रयत्न केला होता की कॅबिनेटच्या बैठकीवर एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी बहिष्कार का टाकला. एकनाथ शिंदेंचे मंत्री आम्ही बहिष्कार टाकला असं मान्य करायला तयार नव्हते. एकनाथ शिंदे स्वतः कॅबिनेटच्या बैठकीला हजर होते, पण त्यांचे महत्त्वाचे मंत्री गैरहजर होते. आता गैरहजर आणि बहिष्कार या शब्दांचा खेळ कुणीही करू शकतो, पण एक प्रकारे हा शिंदेंच्या ज्येष्ठ मंत्र्यांचा बहिष्कारच होता आणि तो नाराजीतून निर्माण झाला होता, कारण भाजपचे लोक आमचे कार्यकर्ते नेते फोडतायत अशी या मंत्र्यांची तक्रार होती. सध्या नगरपालिका निवडणुकीचं वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये, जोरदार तयारी सुरू आहे.
पैशाचा प्रभाव दाखवला जातोय, एकमेकाचे लोक फोडले जात आहेत, काही ठिकाणी विरोधकांना खरेदी करून अविरोध निवडणुका घडवण्याचा प्रयत्न होतोय. अशा वेळी शिंदेंच्या पक्षाला धक्का द्यायचं काम भाजपचे प्रदेशाध्यक्ष, नवे प्रदेशाध्यक्ष यांनी केलेलं आहे आणि ते अर्थातच फडणवीसांच्या आशीर्वादाने केलेलं आहे, अमित शहांच्या आशीर्वादाने केलेलं आहे. म्हणून शिंदे गेले दिल्लीला, दिल्लीला अमित शहांची भेट घेतली. अमित शहांच्या भेटीमध्ये काय झालं याचा सविस्तर वृत्तांत मी तुम्हाला गेल्या आठवड्यात दिला होता, पण आता आणखी काही गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. मी सांगितलं होतं की अमित शहांनी शिंदेंची काय कानउघडणी केली आणि एका पक्षातल्या म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेतले लोक भाजपमध्ये घेऊ नये असा सरसकट नियम करता येणार नाही हे अमित शहांनी गेल्या आठवड्यात सांगितलं होतं. पण आता नवी बातमी अशी आलेली आहे की एवढं सांगून अमित शहा थांबलेले नाहीत, तर अमित शहांनी शिंदेंना शिवसेना फुटली त्या दिवसाची आठवण करून दिली आणि म्हणाले की तुम्ही जेव्हा शिवसेनेतून फुटून बाहेर पडलात तेव्हा आम्हीच तुम्हाला मदत केली होती, तेव्हा आता फुटाफुटीच्या राजकारणाविषयी तक्रार करायला तुम्ही काय येताय? तुम्ही तुमचे लोक सांभाळा, कार्यकर्ते सांभाळा, नेते सांभाळा, मग आम्हाला काही करावं लागणार नाही. पण तुमचे नेते, तुमचे कार्यकर्ते नाराज आहेत म्हणून ते आमच्या पक्षाकडे येत आहेत. याचा अर्थ असा की अमित शहानी शिंदेंची तक्रार जी आहे ती ऐकून घेतली, माझं लक्ष आहे म्हणाले, पण त्या तक्रारीची जशी घ्यायला पाहिजे होती तशी दखल घेतली नाही, हे लक्षात घ्या. आणि झालं काय महाराष्ट्रात? महाराष्ट्रात भाजपच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना नेमका संदेश मिळाला की आता आम्ही थांबणार नाही, शिंदेंची शिवसेना फोडणार, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणार आणि भाजपचं जे धोरण आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचं शतप्रतिशत भाजप याकडे वाटचाल करणार. आणि या वाटचालीतला एक टप्पा जो आहे तो मी जे सांगितलं की शिंदेंचे पस्तीस आमदार फोडण्याची तयारी भाजप करते. आज फुटतील का? नाही. नगरपालिका निवडणुकीआधी फुटतील का? नाही. महापालिका निवडणुकीआधी फुटतील का? नाही. जिल्हा परिषद निवडणुकीआधी फुटतील का? नाही. पण उद्या शिंदे जर डोईजड झाले, त्यांनी जर ऐकायचं नाकारलं, सतत ते नाराजी व्यक्त करत राहिले, सतत बंड करत राहिले, तर शिंदेंच्या आमदारांमधला, शिंदे असं म्हणतात की आपले साठ आमदार आहेत, त्या आमदारांमधला एक मोठा गट शिंदेना सोडून भाजपमध्ये सामील होऊ शकतो, हे लक्षात घ्या. तीच बातमी सामनाने दिलेली आहे. संजय राऊत सध्या आजारी आहेत, ते जर बरे असते तर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सकाळी सकाळी ही बातमी आपल्याला दिली असती आणि त्यावर अधिक चर्चा झाली असती.
आज ही बातमी सामनात छापून आली, त्याचं विश्लेषण काही लोक करतायत. नेमकं भाजप चाललंय काय असं विचारतायत. मी तुम्हाला सांगतो, भाजपचा गेम प्लॅन स्पष्ट आहे. जोपर्यंत शिंदेंची गरज आहे तोपर्यंत शिंदेना जवळ ठेवायचं, नाही तर शिंदेना टाटा बाय बाय म्हणायचं. शिंदेपुढे पर्याय आहे. मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं की भाजपमध्ये आपला पक्ष विलीन करणं, पण शिंदे ते करतील असं मला वाटत नाही, कारण शिवसेना माझीच ओरिजिनल आहे असं शिंदेंचं सुद्धा म्हणणं आहे. पण सुप्रीम कोर्टात शिवसेनेचं नाव आणि निशाणीचा जर निकाल शिंदेंच्या विरोधात गेला तर शिंदेंची अवस्था अतिशय कठीण होणार आहे. आता भारतीय जनता पक्ष जर शिंदेंचे आमदार फोडेल तर असे कोण आमदार आहेत जे फुटतील? जे तंत्र भाजपने शिंदेंबाबत वापरलं शिवसेना फोडताना, तेच तंत्र आता शिंदेंची शिवसेना फोडताना भाजप वापरेल. भाजपने काय तंत्र वापरलं? शिंदे नाराज होते, उद्धव ठाकरेंवर नाराज होते, व्यक्तिगत नाराजी होती. उद्धव ठाकरे आपल्याला विचारत नाहीत असं त्यांना वाटत होतं. मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा होती. एका बाजूला भाजपने याचा उपयोग करून घेतला आणि दुसऱ्या बाजूला शिंदेंना आणि शिंदेंच्या सहकाऱ्यांना सीबीआय आणि ईडीची भीती दाखवली. अशा पद्धतीने शिवसेना फोडण्यात आली. उद्धव ठाकरे रोखू शकले नाहीत, कारण उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या. जर उद्धव ठाकरेंनी राजीनामा देण्याचं नाकारलं असतं मुख्यमंत्री पदाचा आणि शिंदेसारख्या नेत्याला जर पोलीस लावून अटक केली असती तर ही फूट झाली नसती, असं आजही अनेक लोक मानतात, विशेषतः शरद पवारांच्या जवळचे लोक मानतात. पण राजीनामा देताना उद्धव ठाकरेंनी कोणालाही विचारलं नाही, नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देऊन टाकला आणि शिंदे आमदार घेऊन गोहतीला पळाले, सुरतहून गोहतीला पळाले. तोच प्रकार आता केला जाईल, लक्षात घ्या. मी तुम्हाला नावं सांगतो ज्यांना ईडी आणि सीबीआयची भीती आहे. काही प्रॉमिनंट नावं सांगतो, सगळी सांगत बसत नाही उपस्थित. प्रताप सरनाईक घ्या, संजय शिरसाट घ्या, उदय सामंत घ्या, गृहराज्यमंत्री योगेश कदम घ्या, गुलाबराव पाटील घ्या, दादा भुसे घ्या. या प्रत्येक मंत्र्याच्या आणि शिंदेंच्या सगळ्या प्रमुख आमदारांच्या काही ना काही भानगडी आहेत. कुठेतरी केसमध्ये अडकलेले आहेत, कुठेतरी आर्थिक घोटाळ्याचा त्यांच्यावर आरोप झालेला आहे. आजपर्यंत त्यांची चौकशी झालेली नाही, कारण शिंदे त्यांना वाचवतायत, भाजप त्यांना वाचवतायत आणि हे दोघंही सत्तेत आहेत म्हणून चौकशी झालेली नाही. पण ज्याचे हात बरबटलेले आहेत त्याच्या पाठी ईडी लावणं, त्याच्या पाठी सीबीआय लावणं हे अतिशय सोपं आहे. शिंदेंच्या आमदारांची एक यादी माझ्या माहितीप्रमाणे भाजपकडे तयार आहे की ही माणसं आहेत ज्यांचे हात बरबटलेले आहेत, ज्यांच्यावर आधीच आरोप आहे भ्रष्टाचाराचा किंवा गैरव्यवहाराचा, यांच्या पाठी ईडी I ED किंवा सीबीआय लावू शकतो किंवा लावण्याची धमकी देऊन सुद्धा त्यांना भाजपकडे आणू शकतो, जसं अजित पवारांना भाजपकडे आणण्यात आलं, हे लक्षात घ्या. साधा गेम प्लॅन आहे, काही गुंतागुंत नाही.
मुळात हे लोक गडबड आहेत, काय काय उद्योग केलेले आहेत शिवसेनेत असताना, ते उद्योग बाळासाहेब ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी खपवून घेतले म्हणून इथपर्यंत आले. प्रत्येकजण स्वतःचा एक नवा सरंजामदार बनलेला आहे. आता शिंदेकडे, शिंदेनी त्यांना वाचवावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आजपर्यंत शिंदेनी त्यांना वाचवलेलं आहे, पण यापुढे जर अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस शिंदेंवर नाराज झालेले असतील तर शिंदेंच्या आमदारांना, शिंदेंच्या मंत्र्यांना वाचवलं जाणार नाही, हे लक्षात घ्या. आणि नुसता आदेश आला अमित शहांकडून तर शिंदेंच्या आमदारांचा एक मोठा गट फुटून बाहेर पडेल. तो काय करतो, स्वतंत्र गट स्थापन करतो, स्वतंत्र पक्ष स्थापन करतो की भाजपमध्ये जातो, या पुढच्या गोष्टी आहेत, त्यासाठी थांबावं लागेल. पण जसं दोन हजार बावीस साली शिवसेना फुटली तसा कदाचित या महापालिका निवडणुका झाल्यानंतर शिंदेंचा जर उपयोग संपला तर शिंदे गट सुद्धा भाजपकडून फोडला जाईल असा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. पस्तीस आमदार फुटतील असं म्हटलेलं आहे सामनाने. संजय राऊत यांची बातमी सहसा चुकत नाही असं म्हटलं जातं. ते फार चतुराईने बातम्या पेरतात. ही बातमी तशी पेरली आहे की नाही मला माहीत नाही, पण अशा हालचाली भाजपमध्ये चाललेल्या आहेत. भाजप नेत्यांच्या डोक्यामध्ये असे विचार आहेत, त्यांना प्लॅन त्यांचा प्लॅन तयार होतोय, तातडीने तो अंमलात येणार नाही. पण आज या बातमीचा वापर कसा कर, कर, करून घेतला जाईल हे मी तुम्हाला सांगतो. आज ही बातमी शिंदेंवर दबाव आणण्यासाठी वापरली जाईल. आधीच ठाणे जिल्ह्यातले शिंदेंचे अनेक नेते भाजपने फोडलेले आहेत. रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष यांनी हे काम केलेलं आहे, त्यांच्या विरुद्ध तक्रार करायला शिंदे दिल्लीला गेले होते, तुम्हाला माहिती आहे. अमित शहानी ऐकून घेतलं नाही, कान उघडणी केली वगैरे वगैरे. पण शिंदे परत आल्यावर सुद्धा फोडाफोडी चालूच आहे. ताजं उदाहरण सांगतो. फुलंब्री नगरपंचायत न नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते या फुलंब्री नगरपंचायतमध्ये आनंद ढोके. आनंद ढोकेंना ऐन वेळीच भाजपने फोडलं. बघा, एकनाथ शिंदेंचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच भाजपने फोडलेला आहे. त्यांची पत्नी सुद्धा भाजपमध्ये गेलेली आहे आणि शिंदेंच्याकडे उमेदवारच उरलेला नाहीये. ही ताजी घटना आहे. म्हणजे अमित शहाची मिटिंग घेऊन शिंदे परत आले, थांबण्याऐवजी सगळी गडबड होते. तिथे नाशिक जिल्ह्यात मनमाडमध्ये भाजपचे लोक एवढे चिडले आहेत शिंदेच्या शिवसेनेवर, कारण तिथे आमदार सुहास कांदे आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाते आणि शिंदेची सेना आणि भाजप याची कधी नव्हे ती तिथे युती झालेली आहे.
पण भाजपच्या नेत्यांच्या अपेक्षेप्रमाणे भाजपच्या लोकांना ते तिकीट मिळत नाहीयेत. त्यामुळे भाजपच्या चाळीस निष्ठावंत कार्यकर्त्यांनी राजीनाम्याची तयारी दर्शवलेली आहे. म्हणजे मनमाडमध्ये शिंदेंची शिवसेना आणि भाजप याच्यामध्ये अंतर्गत संघर्ष सुरू झालेला आहे. असं प्रत्येक ठिकाणी, आणि हा संघर्ष जिल्हा परिषदेमध्ये, महापालिका निवडणुकीमध्ये वाढत जाणार आहे. शिंदेंची गरज भाजपला फक्त मुंबईत आहे आणि ती सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची मतं फोडण्यासाठी तेवढाच शिंदेंचा वापर केला जाईल. आणखीन एक गोष्ट सांगतो, कणकवलीमध्ये कधी नव्हे ते एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये निलेश राणे आहेत, तिथे नारायण राणे आणि नितेश राणे भाजपमध्ये आहेत, पण निलेश राणेंनी स्थानिक पातळीवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे संदेश पारकर यांच्याशी समझोता केलेला आहे, आघाडी स्थापन केलेली आहे आणि तिथे निवडणूक लढवतायत ते. ही गोष्ट सुद्धा भाजपला फारशी पचलेली नाही. भाजप नाराज आहे. कोकणातले भाजपवाले नेहमीच शिवसेनेवर नाराज होते, कारण शिवसेना जोरात असताना त्यांना काही करता येत नव्हतं. आता ही संधी आलेली आहे, राणे आमच्याकडे आले, पण शिंदेंची शिवसेना यामध्ये आडवी जाते असं भाजपवाल्यांचं म्हणणं आहे. तो राग सुद्धा भाजपचा आहे. तेव्हा अशा प्रकारे जे शिंदे आपल्या या सगळ्या भाजपच्या शतप्रतिशत भाजपमध्ये विघ्न आणणार असतील तर त्यांचाच पक्ष फोडून टाकायचा हे तंत्र वापरलं जाणार आहे. म्हणजे आधी बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि आता शिंदेंची शिवसेना फोडून भाजप किंवा शिंदेच्या शिवसेनेला गिळून भाजप अधिक शक्तिशाली बनण्याचा प्रयत्न करणार आहे. हे होणार, हे होणार. आज नाही झालं, उद्या नाही झालं, तुम्ही असं समजू नका. राजकीय बातमी समजून घेताना हे कधीतरी होणार. ज्या दिवशी भाजपला असं वाटेल शिंदेंची गरज संपली त्या दिवशी होणार. दुसऱ्या बाजूला अजित पवारांचंही काय होतंय बघा, काही अजित पवारांचे लोक भाजपने फोडले, पण अजित पवार सतत बोलतायत मी सेक्युलर आहे, मी सेक्युलर आहे, मी काय हिंदुत्ववादी नाही. हे का बोलताय? याचं कारण त्यांचा जो कार्यकर्ता आहे किंवा मतदार आहे तो या सेक्युलर परंपरेतून तयार झालेला आहे. यशवंतराव चव्हाणांचं नाव अजित पवार घेतात याचं कारण तेच आहे. ते आज शरद पवारांचं नाव घेऊ शकत नाही, कोर्टाने त्यांना मनाई केलेली आहे, पण ते यशवंतरावांचं नाव घेतात आणि त्या परंपरेतला मी आहे असं सांगतात. त्यामुळे आज अजित पवार हे हिंदुत्वातले वाटेकरी नाही आहेत. भाजपची अपेक्षा आहे की अजित पवार काही सेक्युलर मतं आपल्याकडे आणतील. ती जर अजित पवारांनी आणली तर अजित पवार महायुतीमध्ये सुखनैव राहतील हे लक्षात घ्या. पण शिंदेशी यांचं भांडण आहे ते हिंदुत्वाच्या वाट्यांवरून. दोन हिंदुत्ववादी पक्षांमध्ये स्पर्धा आहे आणि ती स्थानिक राजकारणात नेहमीच अधिक असते हे लक्षात घ्या. भाजपला आणखी एक भीती वाटते की जर कणकवलीमध्ये शिंदेचे लोक आणि उद्धव ठाकरेंचे लोक स्थानिक पातळीवर एकत्र येऊ शकतात. कोणी सांगावं, राजकारणात काही घडू शकतं. उद्या शिंदे आणि उद्धव ठाकरे सुद्धा एकत्र येतील आणि अशा वेळेला ते दोघं एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाची अडचण करू शकतात. हे होणे होण्याआधीच शिवसेना शिंदेची जी आहे तिला कमजोर करा, तिला इंजेक्शन द्या, तिला घाबरवा, तिच्यावर दबाव आणा आणि योग्य वेळी तिचे तुकडे करा. हा गेम प्लॅन बनलेला आहे, पूर्णपणे गेम प्लॅन बनलेला आहे. आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत तुम्ही अशाच पद्धतीने राजकारण चाललं तर भाजप शिंदेना सुद्धा रामराम करणार आणि अजित पवारांना सुद्धा रामराम करणार आणि स्वतःच्या बळावर निवडणूक लढवणार दोन हजार एकोणतीस विधानसभेची. आजच लक्षात घ्या, नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपचे शंभरहून अधिक उमेदवार अविरोध निवडून निवडून आलेले आहेत, बिनविरोध निवडून आलेले आहेत. आता विरोधी पक्षांकडे उमेदवार नव्हते का? उमेदवार होते. त्या उमेदवारांना खिशात टाकलं गेलं. खिशात कसं टाकलं गेलं हे मला विचारू नका, हे तुम्हाला निश्चितपणे माहिती आहे. मला अनेक व्हॉट्सॲप येत आहेत गावागावातून की आमच्याकडचा हा उमेदवार पळवला, आमच्याकडच्या उमेदवाराला इतकी रक्कम दिली. काय आहे, पैशाचा सढळ वापर महाराष्ट्रात सगळ्या निवडणुकांमध्ये होतो. लोकसभेपासून विधानसभेपासून नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, अगदी ग्रामपंचायत निवडणुकीत सुद्धा हेलिकॉप्टर वगैरे वापरलं जातं, हे लक्षात घ्या. आपण हे बघितलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या नगर परिषद निवडणुका आहे हे महाराष्ट्रातल्या गलिच्छ राजकारणाचं प्रतिबिंब आहे, बाकी काही नाही. वरतून खालपर्यंत सगळं राजकारण हे सडलेलं आहे. एका बाजूला पैसा, दुसऱ्या बाजूला पळवापळवी, तिसऱ्या बाजूला संधी साधूपणा, चौथ्या बाजूला घराणेशाही. आज भाजपमध्ये घराणेशाहीने थैमान घातलेलं आहे. कालपर्यंत भाजपवाले काँग्रेसला दोष देत होते, आज भाजपमध्ये घराणेशाहीनं थैमान घातलेलं आहे. एक पूर्ण यादी फिरते, तुम्ही बघा. तुम्ही फेसबुकवर जा, माझ्या फेसबुकवर अकाउंट जाऊन बघा, ट्विटर अकाउंटवर जाऊन बघा, भाजपचे किती उमेदवार घराणेशाहीतून आलेले आहेत या नगरपंचायत निवडणुकीमध्ये, नगरपालिका निवडणुकीमध्ये, याची कल्पना तुम्हाला येईल. भाजपवाले हे खोटारडे तर आहेतच, पण ते मित्रपक्षाला दगा देण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. त्यांनी शिंदेना दगा दिला, यथावकाश शिंदेचे आमदार फोडले आणि आपलं राजकारण, आपला राजकीय हेतू साध्य केला तर मला आश्चर्य वाटणार नाही. मी आज काय सांगतोय लक्षात ठेवा.
काही महिन्यांनी, काही दिवसांनी, काही वर्षांनी हे निश्चितपणे होईल. दोन हजार एकोणतीसच्या आत होईल असा माझा अंदाज आहे. राजकारण जर अशाच पद्धतीने चाललं तर, बदललं तर आणखी काही वेगळं होईल, पण अशाच पद्धती पद्धतीने शिंदे नाराज होत राहिले तर शिंदेना एक दिवस Bhajap tata bye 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 करणार याविषयी माझ्या मनात शंका नाही आहे. शिंदे त्यासाठी काय तयारी करतायत हे पाहण्यासारखं असेल. शिंदेंचा पण काहीतरी सर्वायवल एक प्लॅन असणार, तो काय आहे? आपण टिकून राहण्यासाठी ते काय करणार? की भाजप पुढे शरणागती पत्करणार, भाजपमध्ये आपली शिवसेना विलीन करणार का? या गोष्टी अनेक फॅक्टर्सवर अवलंबून आहेत. सुप्रीम कोर्टाचा निकाल काय लागतो, महापालिका निवडणुकीत शिंदेना यश काय मिळतं, अनेक गोष्टींवर हे अवलंबून आहे. तेव्हा बघूया, थांबूया, पण भाजपच्या डोक्यामध्ये हा गेम प्लॅन आहे हे निश्चित. शिंदेचे आमदार फुटायला तयार आहेत, अगदी फुटू शकतात. त्यांच्या पाठी जर रॉ, त्यांच्या पाठी जर ईडी आणि सी बी आयची भीती घातली तर निश्चितपणे फुटू शकतात याची खात्री भाजपला आहे. त्यामुळे शिंदे फारशी गडबड करणार नाही असं त्यांना आज वाटतंय. असो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं मत काय या सगळ्या राजकारणाविषयी हे कमेंट्समध्ये जाऊन जरूर लिहा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.